नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी लोखंडी स्टँड पासून गौराईला साडी कशी नेसवायची हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण पूर्णपणे वेगळी पद्धत आहे, पूर्ण एकदम डिफरंट, कारण ही साडीची पद्धत पूर्ण फुल बॉडीवरती सगळ्यांनी बघितली असेल, कारण सगळ्यांचं असं म्हणणं आहे की लोखंडी स्टँडवरती हा प्रकार नेसवता येत नाही. तर मग म्हणून मला असं वाटलं का आपण लोखंडी स्टँडवरती हा प्रकार साडी कशी नेसवायची हे तुमच्यासोबत शेअर करावं. आणि या गौरी गणपतीला तुम्ही या पद्धतीनं साडी नेसा, कारण आजपर्यंत युट्यूब वरती तरी हा प्रकार लोखंडी स्टँडवर कोणीही दाखवलेला नाही याची मला अगदीच खात्री आहे. त्यामुळं व्हिडिओ इन डिटेल आहे, पूर्ण आहे, त्याच्यामुळे थोडासा मोठा झाला तरी पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, अजिबात स्किप न करता. तर जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया, चला तर मग. इथे मी लोखंडी स्टँड घेतलंय आणि मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलं असाल की त्याला मी कागदानं असं रॅप करून घेतलं. तर हे मी काढलं नाही दाखवायला, तर तुम्ही असं भरपूर कागद घ्या आणि त्याला मी चिकट टेप असतो त्याच्यानं व्यवस्थित असं बांधून घेतलंय, म्हणजे थोडंसं व्यवस्थित बसेल असं त्या पद्धतीनं असं करून घ्यायचं. आणि इथे मी एक छोटी पॅन्ट घेतलीये माझ्या बाळाची आणि त्याच्यामध्ये रुमाल टाकला. तर तुम्ही त्याच्यामध्ये कागद किंवा कोणताही कपडा कॉटनचा असेल असं त्या पद्धतीनं, तर ते तुम्ही टाकून त्याला व्यवस्थित असं पायासारखा आकार दिलेला आहे. आणि इथे बांधायला आपल्याला दोरी आणि थोडीशी पिन आणि हे असे चिमटे जे आपण कपडे सुकवायला वापरतो तर ते सगळं घेऊनच बसायचं, म्हणजे परत परत सारखं उठायला लागत नाही. आणि इथे मी दोन कॉटनच्या साड्या घेतलेल्या आहेत, तर त्याच्यानं व्यवस्थित आपल्याला या लोखंडी स्टँडला असं छान असा शेप द्यायचा आहे आपण, तर ते आपण बघूया आता. तुम्हाला दाखवलं त्या पद्धतीनं इथं मी पॅन्ट घेतली. आता पूर्ण मोठी लेगीज असते बघा, तर तशी नाही घ्यायची, कारण मग आपल्याला तसा शेप देता येणार नाही, म्हणून मी छोटीशी पॅन्ट घेतली आणि ती अशी व्यवस्थित मधोमध असं, कारण आपल्याला फक्त पायच दाखवायचे आहेत, तर त्यामुळं तर ती पॅन्ट मी इथे छान अशी बांधून घेतली आणि व्यवस्थित पॅक करायची एकदम टाईट. आणि जर तुम्हाला माझं बोलणं समजलं नाही तर इथे समोर जसं मी करतेय तुम्ही त्याच पद्धतीनं करा. तर इथं मी ज्या दोन कॉटनच्या साड्या घेतल्या होत्या तर आपल्याला पुढचा शेप व्यवस्थित द्यायचा आहे, म्हणून मग खरं तर पाठीमागचा पण पण मी पाठीमागचे कागदाचे गोल केले होते तर ते तसेच होते, त्याच्यामुळे मग मी मागे काही जास्त काही करत बसली नाही. कॉटनची साडी त्याला अगोदर व्यवस्थित लावून घेतली आणि त्याला चिमटा लावून घेतला, कारण मला मदतीला तिथं कुणी नव्हतं म्हणून. जर तुमच्याकडे मदतीला कुणी असेल तर तुम्ही नक्कीच मदत घ्या. तर बघा आपले पाय आणि वरचा सेप एकदम व्यवस्थित झालाय आणि त्याच्यावरून दुसरी साडी पूर्ण गुंडाळून घेतली आणि त्याला व्यवस्थित आपण इथे छान असं बांधून घ्यायचंय. आणि तुम्ही व्यवस्थित जेवढं टाईट बांधाल तेवढं चांगलं आहे, म्हणजे मग एकदम छान असं व्यवस्थित बसतं आणि अजिबात कुठंही हलणार नाही, डुलणार नाही, काहीही निघणार नाही. त्याच्यामुळे व्यवस्थित दोरीनं छान असं पॅक करून घ्यायचं. आणि तुम्ही इथंच या स्टेजला तुमच्याकडे जर जे पाय असतात बघा पीओपीचे, तर तुम्ही या स्टेजला लावून घ्या. माझ्याकडून राहून गेलं होतं, त्याच्यानंतर थोडा मला नंतर प्रॉब्लेम आला, कारण मग ते इकडं तिकडं होतात म्हणून. तर तुम्ही इथेच आत्ताच लावून घ्या, असतील तर नसतील तरी पण चालेल, काही हरकत नाही, पण असतील तर तुम्ही या स्टेजला लावून घ्या. तर आता आपण इथे साडी घेतली आहे, तर ती साडी जर तुमची उंची तुम्ही देवी जी गौराईची उंची करणार आहात तर ती जर जास्त असेल तर तुम्ही फुल साडी घ्या जशी आपण नेसतो त्या पद्धतीनं. आणि जर तुमच्या स्टँडची उंची कमी असेल तीन फूट अडीच फूट तर तुम्ही, किंवा जास्त असेल साडेतीन फूट तर या पद्धतीनं तुम्ही अर्धी फोल्ड करून साडी घेऊ शकता. जशी उंची असेल स्टँडची त्या पद्धतीनं तुम्हाला इथे साडी घ्यायची आहे. तर आता बघा इथं पूर्ण डबल दोन काठ जोडून एकत्र मी या पद्धतीनं घेणार आहे, कारण माझं स्टँड थोडंसं मोठं पण आहे, एवढी उंची पण मला थोडीशी कमी पडते, पण मग मी पूर्ण वरती नाही थोडीशी खालीच नेसते अशी. तर मी पूर्ण फोल्ड करेन, कारण हाफ फोल्ड केलं ना का प्रॉब्लेम होतो का आपल्याला निऱ्या करताना, किंवा प्रत्येक वेळी तो काठ काठोकाठ व्यवस्थित यायला पाहिजे, तसं काही येत नाही, त्याच्यामुळे ते हाफ फोल्ड करायचं नाही. एकतर पूर्ण अर्धा भाग फोल्ड करायचा, नाहीतर मग फुल पूर्ण ठेवायचा, असं करायला पाहिजे. तर म्हणून मी पूर्ण मध्ये मध्ये असं भाग करून दोन कोपरे जोडून जसं तुम्हाला दाखवलं त्या पद्धतीनं मी घेणार आहे. आणि आता इथे आपण पदराच्या प्लीट्स करून घेऊया. तर मी नेहमी सांगते त्या पद्धतीनं पहिला जो आपण दोन बोटामध्ये पकडतो निरी निरी किंवा प्लेट्स करणार आहे, त्याच्या आतमध्ये अर्धा अर्धा इंच करत जायचे आणि हा असा छान असा पदर करून घ्यायचा. पदराच्या निऱ्या छान अशा करून घ्यायच्या. आणि जो आपला कॉन्ट्रास्ट भाग असतो, समजा आता इथे माझं लाल आहे तर तो तिथपर्यंत आपल्याला छान असे चिमटे किंवा सेफ्टी पिन लावून घ्यायचे आहे. तर इथे बघा हे चिमटे खूप उपयोगाला येतात आणि छान बसतात, अजिबात निघत नाहीत, एकदम टाईट बसतात. त्याच्यामुळे तुम्ही या चिमट्यांचा नक्की तुम्ही साडी नेसवताना वापर करत जा. तर मग ह्या लाल भागापर्यंत आपल्याला इथे एक पिन लावून घ्यायची आहे छान, आणि तो पदर असा आपल्याला सोडून द्यायचा आहे.
छान असा आपला पदर एकदम सेट झालेला आहे बघा. पिना लावून ठेवला ना का म्हणजे परत साडी नेसवताना अजिबात काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर बघा आता तो पदर मी सोडून दिला आणि जो मी तुम्हाला अगोदर पूर्ण फोल्ड केलेली साडी आहे तर त्याला मी चिमटे लावले होते, कारण मग ते चिमटे लावले का बरोबर काठोकाठ व्यवस्थित राहतो बघा आणि मग तो वर खाली होत नाही. मग आपल्याला नेसवताना पण मग ते उबडधोबड व्हायला नको म्हणून तसं चिमटे लावायचे. आणि आता इथे बघा मेन पार्ट आहे एक हातभर आणि पूर्ण इथे जसं मी दाखवले त्या पद्धतीनं तेवढी साडी तुम्हाला सोडायची आहे पूर्ण या हाताच्या टोकापासून खांद्यापर्यंत आणि नंतर मग त्याच्या अर्धी म्हणजे आपल्याला एक हात जसं समोर दिसतंय त्या पद्धतीनं तेवढी साडी आपल्याला सोडायची आहे. कशासाठी पुढे दाखवते. आणि त्याचा जो सेंटर आहे त्या टोकाचा तो बरोबर मधोमध घ्यायचा आहे आणि तिथं आपल्याला एक पिन लावून घ्यायची आहे. जी बॉल पिन मी तुम्हाला दाखवल्या होत्या तर ती बॉल पिन तिथे खोचून घ्यायचे. हे खूप सोपं पडतं, म्हणजे नुसती खोचली तरी पटकन त्याच्यामध्ये बसते आणि व्यवस्थित होतं. म्हणून मग ह्या बॉल पिन असायलाच पाहिजेत. आणि पाठीमागच्या साईडनं पण एक बॉल पिन लावून घ्यायची. तर फक्त एवढंच नाही आपल्याला करायचं, आता हे व्यवस्थित आपण सेट केलं ना तर याच्यावरती परत आपल्याला एक छान अशी दोरीनं बांधून घ्यायचंय, नाहीतर मग तो अजिबात राहणार नाही पदर, तो खाली निसटून जाईल. त्याच्यामुळे दोरीनं पण छान असं बांधून घ्यायचं. तर आता इथे बघा मी तुम्हाला म्हटलं तसं का माझ्या स्टँडची उंची जास्त आहे आणि मी साडीला जे फोल्ड केलेलं आहे तर ती उंची कमी पडते, तर काही हरकत नाही, तो भाग असाही आपल्याला दिसत नाही. त्याच्यामुळे मी नेसवताना थोडं खालीच नेसले. जर तुमचं पण स्टँड थोडं साडीला फोल्ड केल्यानंतर थोडं उंच असेल तर तुम्ही पण याच पद्धतीनं करा आणि जर मापात असेल तर काहीच हरकत नाही. पण अर्ध फोल्ड म्हणजे पूर्ण टोकाच्या मध्ये घ्यायचं तर ते काही व्यवस्थित येत नाही करायला. तर बघा जो आपण हात हाताला दाखवून मी जो पार्ट आपण सोडलेला होता तो पाठीमागं म्हणजे आपला जे स्टँड आहे त्याला बघा सपोर्ट असतो, त्याला गोल राऊंड असतो आणि खाली त्याचे पाय पण असतात. तर त्या पाठीमागच्या पायाच्या खालून त्याला मागून घ्यायचं आणि पुढच्या बाजूला तो भाग घेऊन यायचं आणि त्याचा जो काठाचा भाग आहे तर तो नंतर मी सांगते, इथं मी दाखवलं तसं आपल्याला तो लावून घ्यायचा आहे. तर तो भाग आता आपण सध्या सोडून देऊया कारण त्याचं काम आपल्याला नंतर आहे. तर तो सोडून दिला आणि जो समोरचा भाग दिसतोय आणि जे आपण पाय केलेले आहे तर त्या पायाला आपल्याला इथं छान अशी सेफ्टी पिन लावून घ्यायची आहे दोन्ही साईडला पण. तर आता आपलं लोखंडी स्टँड आहे त्याच्यामुळे इथे तुम्हाला त्याला त्या लोखंडी स्टँडचा पूर्ण उभा भाग पण येतो त्या पायाबरोबर. बघा पाय लावताना तुमच्या लक्षात आलंच असेल. तर त्याला धरून तुम्ही पाठीमागच्या साईडला व्यवस्थित साडी खेचून तुम्हाला करायचं आहे, कारण ह्या साडीची पद्धत पूर्ण जे आपले फायबरच्या बॉड्या मिळतात पूर्ण अख्ख्या आपल्या म्हणजे पूर्ण बाईसारख्या, तर त्या साडीवरतीच ह्या साड्या नेसवलेल्या असतात किंवा नेसवलेल्या दाखवतात कोणीही व्हिडिओ करताना. तर इथं आपण आज लोखंडी स्टँडवर करतोय त्याच्यामुळं करताना ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत का लोखंडी स्टँडचा पाय किंवा मधोमध भाग येतो तर तो काही हरकत नाही, त्याच्यानं काहीही अडचण येत नाही. तर त्या त्यातूनच आपल्याला तिथंच साईडला अशी पिन लावायची आहे आणि आपण पाय केलेले आहेत त्याच्यामुळे काही अडचण येत नाही, व्यवस्थित लागून जातो. तर ते तुम्ही समजून घ्या किंवा एकदा तुम्ही करताना अगोदर करून बघा एखादी साडी घेऊन की कसं होतंय काय होतंय. आणि एकदम मी सांगते त्या पद्धतीने केलं तर अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. दोन्ही साईडला दोन्ही पायाला दोन्ही साडींचे काठ घेऊन आपण तिथं पिन लावली. आता त्याच्यानंतर माझ्याकडे हे धड होतं तर ते मी धड ठेवून घेतलं, कारण आपल्याला इथं अगोदर पदर टाकून घ्यायचा आहे. तर आता इथं व्यवस्थित बघा, हा मी पदर टाकून घेतला आणि जो आपण आपण ही साडी नेसतो तर आपल्या उजव्या हाताचा जो आपण निऱ्या म्हणजे पदर केलेला असतो तिथला बघा इथं समोर दिसतंय, तर तो काखेतून आपण जो काठाचा भाग घेतो तर तो घ्यायचा आहे आणि तो पाठीमागच्या साईडनं जसं आपण साडी नेसतो त्याच पद्धतीनं मागून हा आला, म्हणजे हा कोणता आपण निर्या करतो तो पोर्शन आला, बरोबर. तर आता आपल्याला इथं निर्या करायच्या नाहीत, तो काठ आपण कमरेला जो आपण घेतो तर त्याच पद्धतीनं हा घ्यायचा. आता इथं मी डबल फोल्ड साडी केलेली होती ना, तर इथं आता तुम्हाला तो काढून घ्यायचा आहे, म्हणजे सिंगलच घ्यायचा आहे जो वरच्या काठाचा आहे आणि जो डबल होता तो सिंगल करून वरचा काठ घ्यायचा आहे आणि त्याच्या बाजूला खालचा होता तो सोडून द्यायचा आहे, म्हणजे तो नॉर्मल साडी आपली असते नॉर्मल त्या पद्धतीने आपल्याला घ्यायचा आहे इथं, बरोबर. इथं सिंगलच घेतला, आलं लक्षात तुमच्या. पदर आहे, पदर ठेवून घेतला, पदराच्या बाजूने काखेतून जो भाग येतो तर तो फिरवून घेतला आणि तो मागून घेतल्यानंतर त्यावेळेस आपल्याला सिंगल घ्यायचा आहे, डबल घ्यायचा नाही, सिंगलच घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण तिथं एक पिन लावून घेतली. आता इथे बघा आपल्याला काय करायचं आहे, जो काठाचा भाग आहे तो सोडून द्यायचा आहे, त्या भागाचा अजिबात विचार करायचा नाही आणि इथे एकावर एक चुन्या पाडत जायचं आहे आपल्याला आणि त्याच्यासाठी आपल्याला ह्या बॉल पिनचा वापर करायचा आहे. जर मदतीला कोण असेल तर दोन साईडला धरून तुम्ही इथे व्यवस्थित काठ चुन्या पाडू शकता. तर पाठीमागच्या साईडला एक पिन लावायची आणि पुढच्या साईडला एक पिन लावायची. आता इथं थोडंसं अशी काळजी घ्या का जो पुढच्या भा-, पुढच्या बाजूचा जो भाग आहे तर त्या तो जरा वरच्या बाजूला धरायचा आणि माग, मागे पिन लावताना ती खालच्या बाजूला लावायची, म्हणजे थोडासा असा निमुळता यायला पाहिजे आणि तिथपर्यंत करायचा की जो जोपर्यंत आपला खालचा काठ त्या चुन्या पाडेपर्यंत खालचा काठ येत नाही तोपर्यंत आपल्याला त्या चुन्या पाडत जायचं आहे. आता इथं थोडासा माझा प्रॉब्लेम झाला का तिथपर्यंत मला तो बरोबर तो भाग दाखवता आला नाही, तो शूट झाला नाही त्याच्यामुळे. पण तुम्ही कंटिन्यू तशा चुन्या पाडत जायचं जोपर्यंत जो खालचा काठ येत नाही तोपर्यंत त्या निऱ्या लावत जायचं, त्या पिना लावत जायचं. तर आता इथं मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं का मी पाय अगोदर लावून घेतले नव्हते तर मला ते परत ओपन पिन काढून परत तो मला पाय लावायला लागला. तर हे आपण अगोदरच केलेलं होतं त्याच्यामुळे याचा काहीच विषय नाहीये. आपल्याला फक्त जो आपण निर्या करतो त्याच भागाच्या चुन्या करत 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 तो काठ येईपर्यंत आपल्याला तिथं बॉल पिन लावायचे आहेत. आणि जो पुढच्या बाजूचा जो काठ राहिला होता हातामध्ये तर तो काठ आपल्याला ह्या दोन्ही पायांच्या मध्ये त्याचं चुरगुळा करा, काही करा, घडी करा, काही करा, तर आपल्याला तो फक्त आतमध्ये खोचायचा आहे कारण तो दिसणार नाही. आणि आपण जेव्हा चुन्या करतो बघा तर तो पुढच्या बाजूला जास्त करून हा सगळा म्हणजे बोचका आपण म्हणतो तर तो सगळा पुढच्या बाजूला येईल या पद्धतीनं तुम्हाला चुन्या करायच्या आहेत. आणि हा राहिलेला भाग आहे तो बघा हे असं दिसलं. आता इथे तुम्हाला व्यवस्थित दिसतंय बघा, त्या बॉल पिन दिसतायत आणि तो काठ येईपर्यंत मी त्या चुन्या करत गेलीये. हे मी परत परत सांगतेय कारण इथं तुम्ही कन्फ्युज नको व्हायला म्हणून, कारण इथं माझा तो पार्ट दाखवायचा राहिला होता म्हणून मी तुम्हाला परत परत सांगतेय का चुन्या पूर्ण कंटिन्यू काठ येईपर्यंत करायच्या आहेत आणि अशा करायच्या आहेत. आणि जो राहिलेला भाग आहे तो दोन पायांच्या मध्ये आपल्याला कसाही खोचून त्याला व्यवस्थित पिना तिथं पण लावा तुम्ही आणि तो तिथं आतमध्ये लावून द्या. आणि जो राहिलेला होता भाग जो मी सुरुवातीला तुम्हाला दाखवलं होते की इथं आपल्याला हे लावायचं आहे तर त्याला पण मी छान अशा निऱ्या करून घेतल्या बघा. आणि तिथं पण मी तो काठ पुढे येईल असं त्या आतमधल्या ज्या निऱ्या होत्या तर त्या आतमध्ये जाणार आहेत, त्या पण दिसणार नाहीयेत. त्या पद्धतीने आपल्याला निऱ्या करायच्या आहेत. इथे पण तुम्ही छान अशा पिनांनी व्यवस्थित त्याला पॅक करू शकता. आणि इथे बघा काय करायचं आहे, आता हे असं आलं तर आता आपल्याला खाली कितपर्यंत टेकवायचं आहे तिथपर्यंत तुम्ही आपण व्यवस्थितच माप घेतलेलं आहे त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. तरी पण जर तुमचं जास्त झालं तरी पण काही टेन्शन नाही. तर आपल्याला इथे बघा आपण जी ती सुरुवातीला जे खोचण्यासाठी आपण जी दोरी बांधली होती त्या दोरीमध्ये तुम्हाला ते आतमध्ये खोचायचं आहे. जर तुमचं नाही गेलं, जर खूप जास्त टाईट आहे तर तुम्ही पिना पिना लावून सुद्धा पॅक करू शकता. असं नाही का त्या दोरीमध्येच तुम्हाला अडकवायला पाहिजे, कारण ते काही जास्त जड नसतं. त्याच्यामुळे मी इथं दोरीमध्ये पण खोचलं आणि वरून बॉल पिन पण दोन्ही कोपऱ्यावरती लावले, म्हणजे अजिबात सुटायला पण नको निसटायला पण नको, एकदम व्यवस्थित असं प्रॉपर आपला साडीचा हा शेप झालेला आहे. लोखंडी स्टँडवर तर खूप अवघड म्हणजे होत नाही होत नाही होत नाही, पण बघा किती छान असं आपली saree draping झालेली आहे. साडी आपण लोखंडी स्टँडवरती नेसवलेली आहे आणि हा झाला आपला पूर्ण प्रॉपर जो आपल्याला लुक द्यायचा होता साडीला तर तो लुक झालेला आहे. आणि जे फिनिशिंग आहे ते फिनिशिंग छान असं करून घ्यायचं आणि लोखंडी स्टँडच्या पायांना तिथं थोडंसं खूप वेळ हात फिरवून घ्यायचा, पायासारखा शेप करून द्यायचा, कुठं आपल्याला कमी जास्त वाटतंय तिथं बॉल पिन खेचून घ्यायचा, त्याच्यामुळे छान असं आपला शेप झालेला आहे बघा. आणि आपण पदर फक्त टाकून घेतला होता तर तो पदर आता आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे. तर त्याचे काठ व्यवस्थित आतमध्ये दिसतील या पद्धतीनं काठ काढायचा आणि त्याच्या त्याच्या पण प्लीट्स आहेत त्या पाठोपाठ एका खालोखाल एक दिसतील या पद्धतीनं छान असं फिनिशिंग करून घ्यायचं साडीचं. कारण साडी नेसव नेसवल्यानंतर जे आपण फिनिशिंग करतो, कुठं कमी जास्त आहे काय ते करतो ना, तर त्याच्यामुळे जास्त साडीचा लुक छान दिसतो. आणि ही मला वाटते लोखंडी स्टँडवर पहिलीच पद्धत कोणीतरी अशी दाखवली असेल का या पद्धतीची साडी नेसवली, कारण मी तर कधी बघितलेलं नाहीये, पण मी ट्राय करून बघितलं आणि ते मला खूप आवडलं आणि छान जमलं, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत मी हे शेअर करायला पाहिजे. कारण आपल्याकडं जास्त करून सगळ्यांकडं लोखंडी स्टँडच असतात, कारण आपण एवढं पन्नास पन्नास हजाराच्या फायबरच्या बॉडी अफोर्ड नाही करू शकत, मी सुद्धा नाही करू शकत. फुल फायबरच्या बॉडीवरती तुम्ही या पद्धतीचे साडी नेसल्याचे प्रकार भरपूर बघितले असाल, परंतु लोखंडी स्टँडवरती या पद्धतीची साडी नेसलेला हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच युट्यूबवरती बघितला असेल. तर बघा लोखंडी स्टँडवर सुद्धा किती छान या पद्धतीची साडी आपण नेसून बघितली आहे आणि इतका छान सुंदर असा हा आपला गौराईचा लुक तयार झालेला आहे. तर तुम्ही पण लोखंडी स्टँडवरती या पद्धतीची साडी नेसवू शकता. तर त्यासाठी तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बघावा लागेल आणि इन डिटेल सगळी माहिती मी साडी नेसवताना सांगितलेली आहे. तर तुम्हाला हा लुक कसा वाटला आणि ही आजची आपली गौराई कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या सगळ्या मैत्रिणींना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे येणारे सगळे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील आणि तुम्हाला असे छान छान व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अजून भरपूर बघायला मिळणार आहेत. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.